नमस्कार, VTK YOGA ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला या सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर वजन जास्त असल्यानंतर आपल्या शरीराचे सगळे सिस्टीम खराब होते, पोट व्यवस्थित काम देत नाही, शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलेलं असतं, हृदयविकार होऊ शकतो किंवा आपलं शरीर बेडौल होऊ शकतं, फुफ्फुसाचे आजार होतात, आपल्याला चालता देखील व्यवस्थित येत नाही. तर आपल्याला वजन कंट्रोल करणे अतिशय गरजेचं आहे. तर आम्हाला आमच्या आजोबांनी सांगितलेली गोष्ट ते तुम्हाला मी ह्या अभ्यासात देतो आहे की जेणेकरून आपलं वजन कसं कंट्रोल करायचं. तर त्यासाठी मी एक साधा सोपा उपाय सांगतो. आमच्या पूर्वजांनी किंवा आमच्या आजोबांनी सांगितलेली गोष्ट, सकाळी उठल्यानंतर लिंबू पाणी घ्यायचं, गरम पाण्यात पोट अतिशय छान पद्धतीनं साफ होतं आणि तुम्ही दिवसभरात जेवढं काम करता त्याच्या दुप्पट तुम्ही काम कराल आणि पोटाचं घेर कमी होतो, वजन कमी होतं आणि अतिरिक्त चरबी कमी होते. त्याच्याशिवाय उपाय काय आहेत का, तर ते बी आहे. तर चला तर सुरुवात करतो. अतिशय छान अभ्यास आहे पोटासाठी. पोटाची अतिरिक्त चरबी कमी होते. पाहून घ्या, दोन्ही हात असे सीटच्या जवळ ठेवायचे, शरीराला खेटून ठेवायचे, दोन्ही पाय उचलायचे आणि वर घेऊन जायचे, घेऊन जा, थांबायचे, 20 काउंट करायचे आणि पुन्हा खाली यायचं. पाहून घ्या, आता मी 20 काउंट करतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. 20 म्हटल्यानंतर हळू सावकाश सोडायचं. तुम्हाला जर ताण पडला तर तुम्ही 20च्या ऐवजी 10 करू शकता. तुमची जर कॅपॅसिटी वाढली तर 20च्या ऐवजी 25 करू शकता. तर पुन्हा एकदा मी दाखवतो, पाहून घ्या. दोन्ही पाय वर उचलायचे आणि थांबायचे, 20 काउंट करून थांबायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. पाय सावकाश खाली. तर पोटावर अतिरिक्त ताण बसतो आणि पोटातली चरबी वितळायला सुरुवात होते, पोट साफ व्हायला मदत होते, पोटातील गॅस निघून जातो. तर चला, त्याच्या पुढचा लगेच अभ्यास घेतोय मी. दोन्ही हात शरीराला खेटून घ्यायचे, दोन्ही पाय जोडून घ्यायचे आणि दोन्ही पाय एका वेळी इतक्या वर उचलायचे की 30 डिग्री, हे 45 डिग्री होतं, हे 30 डिग्री होतं, तर 30 डिग्रीपर्यंत तुम्ही इथे येऊन थांबायचं आहे. 20 काउंटपर्यंत थांबायचं आहे. मनातल्या मनात काउंट करायचे आहेत आणि सावकाश सोडायचे आहेत. आता मी 20 काउंटपर्यंत मी थांबतो, पाहून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. सावकाश पाय खाली घ्यायचे. त्यावेळी काय होतं, पोटावर जबरदस्त ताण पडतो, पोटात कंपनं तयार होतात. हे झालेली कमी करण्यासाठी अतिशय उपयोगात येतात. तर हे पाहून घ्या, हे झालं 90 डिग्री, हे झालं 45 डिग्री आणि हे झालं 30 किंवा 35 डिग्री. तर ह्या 35 डिग्रीमध्ये थांबायचं. 35 डिग्री किंवा 30 डिग्रीमध्ये थांबल्यानंतर पोटावर जास्तीत जास्त ताण पडतो आणि आपल्या पोटातली चरबी उतरायला सुरुवात होते, बसत नाही. ह्या कंडिशनमध्ये घेतल्यानंतर काय होतं, तेवढा ताण बसत नाही, पण तो ताण आपल्याला देण्यासाठी आपल्याला इतकाच वर उचलायचा आहे की जेणेकरून पोटात कंपनं तयार झाली पाहिजे, अशी एवढ्या पद्धतीने उचलायचे. तर ताण बसला किंवा जास्त शारीरिक कष्ट झालं, सरळ आसन सोडायचे, मान डाव्या साईडला टाकून द्यायची आणि थोडंसं 1-2 श्वास नॉर्मल होईपर्यंत पडायचे, पुन्हा सावध व्हायचे, दोन्ही हात शरीराला खेटून घ्यायचे आणि पुन्हा दोन्ही पाय एकाच वेळी 30 डिग्रीपर्यंत उचलायचे. चला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. पाय सावकाश खाली घ्यायचे आणि सोडायचे. 1-2 श्वास नॉर्मल होऊ द्यायचे. पोटावरची पाठीवर झोपून पोटाची चरबी कशी कमी करता येईल त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. थोडं उठून बसूया. उठून बसल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही पाय एकाच वेळी डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला घेऊन जायचे. आता पहा, मी सुरुवात करतो. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
पुढचा अभ्यास 2 3 4 1 2 3 4. आता बघा, हे लहान मुलांना शाळेत जी PT शिकवली जाते तोच PTचा अभ्यास करून सुद्धा आपणाला वजन कसे कमी करता येते पाहून घ्या. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. तर हे तुम्ही 20 वेळा करू शकता. 20 वेळा केल्यानंतर आपल्या शरीरातल्या सगळ्या नसा ह्या रिकाम्या होतात, अतिरिक्त चरबी निघून जाते. ज्या रक्तवाहिन्यामध्ये साठलेल्या जी चरबी असते ती चरबी वितळायला मदत होते. मांड्याची चरबी, पोटाची चरबी हे कमी कशी करायची त्याच्याबद्दल अतिशय साधा सोपा आणि सरळ उपाय. सरळ उभा राहायचं आणि पायाने सायकल चालवायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट्या दिशेने फिरवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरा पाय घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट्या दिशेने फिरवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे अभ्यास पॉज करतोय का? आता त्या पुढचा अभ्यास लगेच सुरुवात करतो. हवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. त्या पुढे लगेच घ्या. पाय उचलायचा, एक हात उचलायचा, या हाताच्या पंजाला दुसऱ्या पायाच्या पंजाने शिवायचा प्रयत्न करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता दुसरा हात घ्यायचा, दुसरा पाय. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम. मित्रांनो, हा अभ्यास कसा वाटला? चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.